NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेत मांडलेले दागिने, रोकड असा 19,88,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लांबवल्याची घटना नगर रस्त्यावरील वाडेबोल्हाई परिसरात घडली. याबाबत अमोल काशीनाथ गावडे यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा वाडेबोल्हाई राहू रस्त्यावर बंगला आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी व्यावसायिकांच्या कुटुंबियांनी पूजा मांडली होती. प्रथेनुसार दुसऱ्या दिवशी पूजेतील ऐवज पुन्हा कपाटात ठेवण्यात येणार होता. चोरट्यांनी मध्यरात्री स्वयंपाकघराच्या खिडकीची जाळी उचकटून आत प्रवेश केला. देवघरात मांडलेल्या पूजेतील सोन्याचे दागिने आणि रोकड असा 19,88,000 रुपयांचा ऐवज लांबवून चोरटे पसार झाले. पाडव्याच्या दिवशी सकाळी देवघरातील पूजेत मांडलेले दागिने आणि रोकड चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर व्यावसायिकांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल दबडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी व्यावसायिकाच्या बंगल्याच्या परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासले असून पोलीस उपनिरीक्षक पालवे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.